नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुमचं छान स्वागत करते. आणि आज आपली रेसिपी मी खूप अशी लॉंग रेसिपी घेणार नाही आहे. आज मी तुम्हाला एक मसाल्याची रेसिपी दाखवते. तर हा आहे बिर्याणी मसाला. साधारणपणे महिन्यातनं एक दोन वेळा तरी ही बिर्याणी आपल्याकडे केली जाते. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी खात असाल तर व्हेज बिर्याणी. आज ह्या व्हेज बिर्याणीचे मसाले मी तुम्हाला दाखवते. आपण व्हेज बिर्याणी मसाला करणार आहोत, म्हणजे हा नॉनव्हेजलाही चालतो, म्हणून आपण याला नुसतंच नाव देऊया बिर्याणी मसाला. चला तर मग स्वयंपाकघरात. बिर्याणी मसाल्याला पर्याय काहीच नाही आहे आणि याचे इन्ग्रेडियंट्स पण भरपूर आहेत. त्यामुळे काय होतं हे अगदी लक्ष ठेवून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून तुम्हाला करावं लागेल. आता सगळ्यात तर मी नेहमी तुम्हाला सांगते की मसाले भाजताना खडे मीठ आपण टाकावं. खडे मिठातच आपण मसाले भाजायचे आणि खडे मिठात मसाले भाजले तर काय होतं की त्या मसाल्यांचा सुगंध तसाच राहतो. बिर्याणी मसाल्यामध्ये आधी आपल्याला हे तेजपान आपण टाकणार आहोत. तेजपानचे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर हे धणे, अर्धीच वाटी धणे मी घेते आहे आणि शोपा अर्धी वाटी शोप मी घेतली आहे. त्यानंतर आपण घेतो आहे जिरं, हे जिरं. आणि आता आपण याला भाजून घेऊ आणि मग नंतर जे खडे मसाले आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. मीडियम गॅसवर भाजायचं, खूप अगदी जरी त्याला हे नाही झालं तरी पण याचा सुगंध येतो. एकदा आपलं हे पॅन तापलं ना की याचा छान सुगंध येतो. आता हा मसाला मी जो तुम्हाला सांगितलं की धणे, जिरे, शोप आणि तेजपान हे आधी मी एकत्र भाजून घेते. आता याच्यामध्ये बघा, हे जे मी घेतलं आहे नाकेशर आहे. नाकेशर म्हणजे याला नाक असतं बघा, अशी एक शेंडी असते, समोर असं टोक असतं. तर काय आहे, हे जे नाकेशर आहे ना, याला जे नाक आहे याच्यामध्ये फार सुगंध असतो, त्यामुळे नागकेशर बिर्याणीमध्ये घातलंच जातं. नागकेशरला पर्याय काहीही नाही. हे तिखट असतं आणि आपल्याला बिर्याणी जरा झणझणीत हवी असते, एकदम अशी पानसट बिर्याणी आपण खाऊ शकत नाही, मग ती व्हेज असो की नॉनव्हेज असो. तर नागकेशर आपल्याला हवंच हवं. चक्रीफूल तुम्हाला माहिती आहे, लवंगा तुम्हाला माहिती आहे, काळे मिरे तुम्हाला माहिती आहे.
हे सगळे खडे मसाले आता याच्यापेक्षा म्हणजे धणे आणि जिऱ्यामध्ये जे मी घातलं होतं आणि शोप याच्यापेक्षा हे मसाले थोडे वेगळे आहेत आणि प्रत्येक मसाल्याची कशी ओळख असते. आता नागकेशर काय यात वापरलं जातं, एक तर झणका ज्याला म्हणतो ना तो त्या नागकेशराने येतो. तिखटपणाने जो झणका येतो तो वेगळा, पण नागकेशराने एक तीव्र सुगंध त्या रेसिपीमध्ये येतो, त्या भातामध्ये किंवा तुम्ही जर काय नॉनव्हेज बनवत असाल तर नॉनव्हेजच्या रस्स्यामध्ये जो सुगंध येतो तो त्याच्यामुळे येतो. म्हणून ते नागकेशर आपल्याला बिर्याणी मसाल्यामध्ये हवं. कारण मी व्हेजिटेरियन रेसिपी सांगते. आता व्हेजमध्ये काय होतं, बहुधा बरेचदा बटाटा आणि फ्लावर हा बिर्याणीत घातला जातो व्हेज बिर्याणीमध्ये. मग गाजर बिजर हे सगळे गोडसरच पदार्थ असतात. बटाटाही थोडासा जरा स्टार्ची असतो, फ्लावर ताजा असेल तर गोडसर असतो, नाही तर मग तीव्र असतो. मग आता हे जे मसाले आहेत ना, हे झालं आहे भाजून, हे मी काढून घेतलं आहे. आता आपण काय करतोय, हे चक्री फूल, हे खडे मसाले जे आहेत हे आता आपण भाजून घेतोय. त्यामध्ये मी ही जायपत्री पण टाकली आहे. त्यानंतर ही जी लवंग आहे, मोठी वेलची जी आहे, ही मोठी वेलची अतिशय म्हणजे सुगंधी असते, म्हणून ही आपल्याला जास्त घ्यायची आहे. आपण हे नागकेशर त्याच्यात तिखटपणासाठी घेतोय, हे नागकेशर मी घेतलं. त्यानंतर लवंग, नागकेशरनी झणका येतो, लवंगीनी तिखटपणा वाढतो. हे काळे मिरे आहेत, हे जरी तिखट असले तरी मुळात हे थंड अस प्रकृती असते. यानंतर यामध्ये आपण घालतो आहे दगडफूल. दगडफुलांनी या बिर्याणी मसाल्याचा रंग काळसर येतो. आता हे खडे मसाले आपण छान भाजून घेऊया. मी गॅस जरा मीडियम फ्लेमवर परत करते. याचा सुगंध येतो चांगला. आणि आता काय आहे, याच्यामध्ये घालण्यासाठी हे आहे, हे मिंट लीव म्हणजे पुदिना. पुदिन्याची पानं मी वाळवून घेतलेली, वाळकी पुदिन्याची पानं मी सगळ्यात शेवटी या गरम तव्यावर टाकणार आहे. आणि पुदिन्याबरोबरच ही मेथी पण मी घरी बनवून घेतली आहे, कसुरी मेथी. कसुरी मेथी आणि पुदिन्याची ही पानं आपल्याला हवी. या भाजलेल्या मसाल्यावर आपण काय करणार आहोत, हळद आणि हिंग हा भाजलेल्या मसाल्यावर तसाच घालून घेणार आहोत आणि मग हा मसाला आपण मिक्सरमधनं दळून आणणार आहोत.
त्याचा आत्ताच खूप छान तिखट असा वास सुटलेला आहे. आता बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं मी हे गॅस बंद करते आहे आणि या बंद गॅसवर मी ही अर्धी पानं पुदिन्याची गरम पानं आणि ही मेथी ही पण मी घातली आहे. हे सगळं गरमच आहे त्यामुळे आणि हे जळायला नको आहे, थोडंसं आपण असं करून घेऊया. मग हे झालं कुरकुरीत. आता हे काढून घेते कारण हे फार जरुरी आहे. पुदिन्याची पानं या मसाल्यात जरुरी आहे. पुदिना कसा वाळवायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुदिना निवडून घ्यायचा, एक दिवस फॅनमध्ये ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी ओव्हनमध्ये एका मिनिटासाठी लावायचा. मग तो हा असा हिरवा होतो, त्याचा रंग काळपट होत नाही. आता आपण ही थोडी हळद याच्यावर घालणार आहोत, हा हिंग घालणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे लाल मिरची. माझ्याकडे लाल मिरची पावडर आहे त्यामुळे मी सरळ पावडर घालून घेणार आहे, मग मला जास्त हे करायला नको आहे. आणि ही पावडर मी दोन चमचे घालते कारण माझी ही पावडर तिखट आहे. आता बघा, हा मसाला माझा भाजून तयार झालेला आहे. हा भाजलेला मसाला मी दळून आणते आणि तुम्हाला दाखवते. आपला सुंदर बिर्याणी मसाला तयार झालेला आहे. हा बिर्याणी मसाला अक्षरशः व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणीमध्ये कामी येतो. याचा रंग थोडा काळपट दिसतोय तो आपण पत्थर फूल त्यामध्ये घातल्यामुळे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली का हे मला जरूर जरूर सांगा. कधी कधी काय होतं, आता मी तुम्हाला गंमत सांगते, ही बिर्याणी मसाला तर आपण बिर्याणीत घालणारच, पण तुम्ही मसाले भात कराल ना त्याच्यातही घालून पहा आणि मसाला खिचडी कराल ना व्हेज खिचडी त्याच्यातही बिर्याणी मसाला घाला. तुम्ही करून पहा एकदा, खूप सुंदर लागते. आणि मग म्हणाल की हो, गोल्डी मॅडमनी अगदी बरोबर सांगितलं, छान सांगितलं आम्हाला, खूप छान. आणि आता बाहेर बिर्याणी मसाला विकत घ्यायला गेला तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त दगडफूलचा प्रमाण जास्त वापरलं जातं. तर मी तुम्हाला आज हा बिर्याणी मसाला सांगितला. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. बिर्याणी मसाला वापरून पहा आणि हा प्लीज करून पहा.